जान्हवी आमची हिरोईन, आमची हिरोईन. तिचे ज्यानुसार सीन्स येतात, जे काही तिने पूर्ण हेअरस्टाईल्स बनवते, मेकअप करते, सो ते छान नखरे तिचे, छान अंदाज असतात. खूप जण अगदी 2000 नंतर जन्मलेले पण आमच्या सेटवर काम करायला लागले यार. आणि माझं असं होतं, तुम्ही एवढ्या लवकर नका येऊ, आत्ता उगाच एजेड झाल्यासारखं फिलिंग येतं.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच अबोल प्रीतीची अजब कहाणी. आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका राजवीर अर्थात अजिंक्य. अजिंक्य, कसा आहेस?
ये मस्त आणि थोडा नर्वस, कारण काय पोलखोल होणार आहे त्याची मी वाट बघतोय.
बरं अजिंक्य, बी ऑनेस्ट, खूप फनी सेगमेंट आहे, एक्सायटेड आहेस?
Yes, of course.
सुरू करूयात. पहिलंच आहे खादाड. सेटवर खादाड कोण आहे?
अरे बापरे. मला असं वाटतं अर्णव, जो माझ्या भावाचा रोल करतोय, गॅरी. सो तो सतत ऑनलाईन काही ना काही ऑर्डर करत असतो. सो खादाड.
ओके, आणि सेकंड आहे काळजाचा तुकडा. सेटवर अजिंक्यच्या काळजाचा तुकडा कोण आहे?
अच्छा, अजिंक्यच्या काळजाचा तुकडा. मला वाटलं सेटसाठी काळजाचा तुकडा.
अजिंक्य असेल ऑब्व्हियसली.
येस, माझ्या काळजाचा तुकडा ह्या सेटवर माझ्या आजीचा रोल करणाऱ्या ज्या जान्हवी ताई आहेत, म्हणजे माझ्या आजीचा रोल करणार, सो त्या माझ्या काळजाचा तुकडा आहे.
बरं, सेटवरती लेट करंट कोण आहे ज्याला जोक्स फार उशिरा समजतात?
जान्हवी आमची हिरोईन. या.
नेक्स्ट आहे नया है वह. जेव्हा एखादा जोक किंवा एखादी गोष्ट आपण सांगत असतो आणि समोरच्याला ती कळत नाही, तेव्हा आपण म्हणतो अरे नया है वह. तर असं तू कुणाला म्हणशील?
<laughs> असं मी स्वतःला म्हणेन. बऱ्याचदा कळत नाही ह्या कारणासाठी, कारण खूप जण अगदी 2000 नंतर जन्मलेले पण आमच्या सेटवर काम करायला लागले यार. आणि माझं असं होतं, तुम्ही एवढ्या लवकर नका येऊ, आत्ता उगाच एजेड झाल्यासारखं फिलिंग येतं, तुम्ही घरी राहा. सो त्यांचे जरा जेनझी जोक्स जर काही असतील तर ते मला नाही कळत. सो या.
ओके, नेक्स्ट आहे सतत नखरे. ही तू कुणाला म्हणशील इन अ फनी वे?
<laughs> सतत नखरे in a funny way. Beauty नावाचं आमचं कॅरेक्टर आहे आमच्या मालिकेमध्ये. तिचे ज्यानुसार सीन्स येतात, जे काही तिने पूर्ण हेअरस्टाईल्स बनवते, मेकअप करते, सो ते छान नखरे तिचे, छान अंदाज असतात. सो तिचे सतत नखरे.
बरं, नेक्स्ट आहे चिडका बिब्बा. या सेटवर चिडका बिब्बा कोण?
ह्या सेटवर चिडको, <laughs> बापरे. <laughs> With a lot of respect, but आमचे सर, आमचे director sir Ajay sir, Ajay Mayekar. म्हणजे ऑफकोर्स त्यांची चिडचिड होणार, एवढ्या सगळ्यांना हँडल करायचं आणि असं सगळं. सो या.
ओके, नेक्स्ट आहे मस्तीखोर. सेटवर मस्तीखोर कोण आहे? अजिंक्य व्यतिरिक्त कोण आहे?
सॉरी, शूट सुरू आहे. मस्तीखोर सेटवर हां, आमचा भाऊ, म्हणजे जो ओरिजिनल भाऊसाहेब आहे, म्हणजे मयुरीचा भाऊ, सो तो आहे, I think तो ऋग्वेद ज्याचं नाव आहे.
हां,
सो या, तो मस्तीखोर आहे, ऋग्वेद.
ओके. नेक्स्ट आहे आला मोठा शाणा. असं तू कुणाला म्हणशील?
आला मोठा शहाणा.
आला मोठा शहाणा, let's say समजा आमचे क्रिएटिव्ह सागर, जो अतिशय मेहनती आणि असा मुलगा आहे, पण <laughs> आला मोठा शहाणा यासाठी की काहीही एकतर लिहून येणार, त्याचं मग काहीतरी तो लॉजिक देणार. सो मग थॉट असं होतं ना, हां ठीक आहे चल आला मोठा शहाणा. सो या आला मोठा शहाणा is that.
Okay, next आहे आळशी. सेटवर आळशी कोण आहे?
सेटवर आळशी,
अजिंक्य ऑन टाइम असतो का?
सॉरी, आळशी, हां आळशी सेटवर ॲक्चुअली कोणी आळशी असं नाहीये, कारण आम्हाला सतत असे ऑन टोज राहायला लावतात, सतत असं दाबून ठेवतात. दाबून ठेवतात म्हणजे ऑफकोर्स कामाशी. सो आळशी मला असं कोणी सुचत नाहीये. Who is आळशी? नोबडी is आळशी ऑन अस.
सेटवर लेट कोण येतं मग असं?
अच्छा, तसं कधी कधी मी लेट होतो, कधी कधी या खूप दुरून येत असताना या नाही, ॲक्च्युली कोणी असं विशेष लेट पण नाही आहे. सो या नोबडी.
ओके, आणि लास्ट आहे नुसते फंबल.
बाप रे बाप. ओके, नुसते फंबल फंबल असं तर कोणी नाही आहे, पण let's say गॅरीचं कॅरेक्टर, ह्याच्यात खूप काही खूप काही करायला असतं, फुल तडकता भडकता तडकता भडकता. सो त्याचे जाम जरा हवालदिल होतो तो खूप सारं जर लिहून आलं तर. किंवा because ह्या सगळ्यामध्ये मी दीप्तीताईचं नाव नाही घेतलं आहे आणि she is a loving person, loving co actor to work with, Deepti Ketkar. So ज्या त्या यामिनीचा रोल करतायत त्याच्यामध्ये पण खूप व्हेरिएशन्स देणं अपेक्षित आहे, त्यांचा फुल मेकअप आणि असं सगळं असताना जर मोठे मोठे पॅच लिहून आले आणि त्यासाठी जर वेळ नाही मिळाला प्रिपेअर करायला, सो मग ताईची चिडचिड होते किंवा जर इमोशनली डिस्टर्ब झाली तर मग दीप्तीताईचे फंबल होऊ शकतात. येस.
अगदीच. आणि अजिंक्यसोबत मला हा गेम खेळून खूप मजा आली आहे, पण अजिंक्य तुला किती मजा आली?
हो, मी खूप असा विचारपूर्वक सारवासारव करत, कोणी जर इंटरव्ह्यू बघितला तर वाईट नको वाटायला ह्या थॉटने उत्तरं दिली आहेत. बट आम्हाला पण खूप मजा आली.
पण तू अगदीच योग्य किंवा साजेशी उत्तरं दिली. Thank you.
Yes, thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.